आजकाल बऱ्याच मुलींच्या चेहऱ्यावर किंवा स्त्रियांच्या चेहऱ्यावर देखील माणसांप्रमाणे दाढी मिशा येतात. तर त्याची काय कारणं आहेत? दाढी मिशा येणं शरीरासाठी हानिकारक आहे का? शरीरासाठी हानिकारक नसलं परंतु मनासाठी नक्कीच हानिकारक ठरू शकतं, कारण की आपल्याला आलेली दाढी मिशी बघून त्या स्त्रीला किंवा त्या मुलीला मानसिक ताण येतो, तसेच कधी कधी डिप्रेशन देखील येऊ शकतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये स्त्रियांमध्ये दाढी मिशा का येतात, त्याची काय कारणे आहेत, त्यावर घरगुती काय उपाय आहेत, आधुनिक उपाय काय आहेत, आयुर्वेदिक काय उपाय आहेत याबद्दलची माहिती सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जेव्हा एखाद्या मुलीला किंवा स्त्रीला पुरुषांप्रमाणे दाढी मिशीचे केस येतात त्यालाच upper lips, extra facial hair growth असं म्हणतात आणि आधुनिक शास्त्रामध्ये hirsutism असं म्हणतात. जनरली ज्या स्त्रीला किंवा मुलीला hirsutism म्हणजे एक्स्ट्रा फेशियल हेअर ग्रोथ आहे तिला PCOD, PCOS असण्याचे जास्त चान्सेस असतात. जसं पुरुषांमध्ये अँड्रोजन्स म्हणजे पुरुषी हार्मोन्स सिक्रेट होत असतात, त्यामुळे त्यांना दाढी मिशा येतात. परंतु काही कारणांमुळे किंवा काही हार्मोनल चेंजेसमुळे स्त्रियांमध्ये देखील अँड्रोजन लेवल वाढते, त्यामुळे त्यांना पुरुषांप्रमाणे दाढी मिशा येतात. म्हणजे स्त्रियांमध्ये पुरुषांची हार्मोन्स जास्त प्रमाणामध्ये सिक्रेट होतात, तर अशा स्त्रियांना मग दाढी मिशा येतात. याची बरीचशी कारणं सांगितली आहेत. यामध्ये PCOS, PCOD, congenital adrenal hyperplasia, रजोनिवृत्ती, तसेच कुशिंग सिंड्रोम सारख्या सिंड्रोममध्ये ज्यामध्ये कॉर्टिसॉल हार्मोनची लेवल वाढलेली असते, ह्या कंडिशनमध्ये देखील स्त्रियांमध्ये दाढी मिशा येण्याचे जास्त चान्सेस असतात. तर हे unwanted hair, extra facial growth किंवा अप्पर लिप्स हे काढण्यासाठी स्त्रिया मग पार्लरच्या फेऱ्या मारत असतात. दर महिन्याला त्यांना अप्पर लिप्स किंवा हे जे हेअर आहेत ते व्हॅक्सिंगद्वारे रिमूव्ह करावे लागतात. आता आपण बघूयात की अनवॉन्टेड हेअरसाठी आधुनिक शास्त्रामध्ये काय ट्रीटमेंट सांगितली आहे. बऱ्याच वेळा वजन कमी केल्यामुळे देखील अनवॉन्टेड हेअर्स कमी व्हायला मदत होते. त्यानंतर जर तुम्हाला PCOD असेल, PCOS असेल तर त्याची ट्रीटमेंट घेणं अति गरजेचं आहे. त्यासाठी OCP, oral contraceptive pills, गर्भनिरोधक गोळ्या दिल्या जातात. यांचा जवळपास 3 महिन्यांचा कोर्स केला जातो. परंतु ह्या गोळ्या खात असताना ब्रेस्ट टेंडरनेस, ब्रेस्टच्या ठिकाणी सूज येणं, मळमळ होणं, डोकेदुखी होणं असे दुष्परिणाम देखील बघितले जातात. जर तुमच्या रजोनिवृत्तीच्या काळामध्ये तुम्हाला अनवॉन्टेड हेअर्स आले असतील तर अशा वेळी हार्मोन रिप्लेसमेंट थेरपी देखील दिली जाते.
त्यानंतर जर तुमची अँड्रोजनची लेवल वाढली असेल तर ते अँड्रोजनची लेवल कमी करण्यासाठी स्पायरोनोलॅक्टन सारखे ट्रीटमेंट दिली जाते. त्याचे देखील बरेचसे दुष्परिणाम बघितले जातात. अनवॉन्टेड हेअर ग्रोथ तसेच त्याच्यासोबत PCOS असते आणि त्यामुळे बऱ्याच वेळा इन्सुलिन रेझिस्टन्स देखील बघितले जाते. तर यावेळेस मेटफॉर्मिन सारख्या डायबिटीजच्या गोळ्या देखील दिल्या जातात. त्यानंतर GnRHचा देखील वापर केला जातो. गोनॅडोट्रॉपिन रिलीजिंग हार्मोन्स दिले जातात. याचे इंजेक्शन्स अवेलेबल असतात. ते दिल्यामुळे आपल्या अंडाशयामध्ये अँड्रोजन नावाचं हार्मोन कमी प्रमाणामध्ये सिक्रेट व्हायला लागतं आणि त्यामुळे अनवॉन्टेड हेअर्स ग्रोथ कमी व्हायला मदत होते. औषधांव्यतिरिक्त काही प्रोसिजर्स देखील केल्या जातात. यामध्ये इलेक्ट्रोलायसिस, इलेक्ट्रिसिटी वापरून सुईसारख्या एका इन्स्ट्रुमेंटने आपले जे केसांची मुळं आहेत डायरेक्ट ती मुळं नष्ट केली जातात. परंतु जर थोड्या ठिकाणी जर ती हेअर ग्रोथ असेल तर तेवढी करणं सहज सोपं आहे. परंतु जर जास्त प्रमाणामध्ये हेअर ग्रोथ होत असेल तर त्याला वेळ देखील जास्त लागतो आणि खर्चही तेवढाच जास्त लागतो. तसेच जेव्हा आपण ते केसांची मुळं जाळतो तेव्हा त्या ठिकाणी छोटासा काळा निळा रंगाचा डाग देखील काही काळापर्यंत राहू शकतो. त्यानंतर सगळ्यांनाच माहीत असलेली लेझर ट्रीटमेंट, यामध्ये लेझर लाईटद्वारे हे जी केसांची मुळं आहे ती नष्ट केली जातात. त्यानंतर काही काळापर्यंत का होईना हे केस काढण्यासाठी शेविंगचा वापर केला जातो, व्हॅक्सिंगचा वापर केला जातो किंवा प्लकर, ट्विझरचा वापर केला जातो. तसेच जर काही जणींना हे हेअर काढायचे नसेल तर ब्लिचिंग करणे देखील हा एक पर्याय सांगितला जातो. त्यामुळे त्या केसांचा जो शेड आहे तो थोडासा हलका होतो आणि त्यामुळे लांबून ते केस दिसून येत नाही. आता आपण बघूयात घरगुती काय उपाय करू शकतो. तर यासाठी आवळ्याची पावडर, कडू जिऱ्याची पावडर, हळकुंडाची पावडर आणि काळे तीळ हे एकत्र करून मिक्स करून पावडर जी आहे ती एक एक चमचा पावडर घ्यायची आहे. त्यामध्ये खोबरेल तेल टाकायचं आहे. ते ज्या ठिकाणी एक्स्ट्रा हेअर ग्रोथ आहे, अनवॉन्टेड हेअर्स आहेत त्या ठिकाणी त्याचा लेप करायचा आहे. जर खोबरेल तेल नसेल तर तुम्ही पाण्यामध्ये मिक्स करून देखील हा लेप करू शकता. हा लेप सुमारे 1 ते 2 तास ठेवायचा आहे. नंतर तो धुतांनी आपले जे हेअर रूट आहे आपली जी लव आहे त्याच्या विरुद्ध दिशेने त्याला स्क्रब करून धुवायचं आहे. जवळपास 1 महिना हा आपल्याला प्रयोग करायचा आहे. त्यानंतर दुसरा एक लेप तुम्ही करू शकता. यामध्ये डाळिंबाची साल लागणार आहे 100 ग्रॅम, माजूफळ 50 ग्रॅम, सुरंजन 50 ग्रॅम. हे सर्व तुम्हाला आयुर्वेदिक मेडिकलमध्ये उपलब्ध राहत. त्यानंतर 50 ग्रॅम तुरटी. तर ह्या सर्वांचं मिश्रण करून घ्यायचं आहे. आधी छान अशी पावडर करून घ्यायची आहे आणि 1 चम्मच पावडर घेऊन ती पाण्यामध्ये पेस्ट तयार करून घ्यायची आहे आणि ह्या पेस्टचा आपल्या चेहऱ्यावर लेप लावायचा आहे किंवा ज्या ठिकाणी अनवॉन्टेड हेअर्स आहेत त्या ठिकाणी लेप लावायचा आहे.
लेप लावताना आपल्याला आपली जी लव आहे त्याच्या विरुद्ध दिशेने लावायचा आहे. 1 ते 2 तास हा लेप ठेवायचा आहे आणि नंतर काढताना थोडंसं स्क्रब केल्यासारखं मग काढायचं आहे. हा लेप लावायच्या आधी जर तुम्ही व्हॅक्स केलं तर त्याचा परिणाम, त्याचा रिझल्ट लवकर बघायला मिळतो. कारण की जेव्हा आपण व्हॅक्स करतो तेव्हा आपले जे हेअर रूट आहेत ते ओपन झालेले असतात आणि त्या ठिकाणचं जर नवीन हेअर फॉलिकल ग्रोथ होऊ देत नाही, म्हणून आपल्याला हा लेप लावायचा आहे. आठवड्यातून 2 वेळा तुम्ही हा लेप लावावा. असं जर तुम्ही कंटिन्यू 3 महिने केलं तर नवीन हेअर फॉलिकल देखील येणार नाही. या व्यतिरिक्त दुसरा अजून एक लेप आहे. अर्धा चमचा अद्रकचा रस घ्यायचा आहे, त्यामध्ये अर्धा चमचा लिंबूचा रस टाकायचा आहे, त्यामध्ये 1 चमचा गव्हाचं पीठ किंवा जेवढं तुम्हाला आवश्यक आहे तेवढं गव्हाचं पीठ टाकायचं आहे आणि 1 चमचा कोलगेट पेस्ट किंवा कुठलंही टूथपेस्ट टाकायचं आहे. हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. जसं आपण व्हॅक्स करण्यासाठी लेप लावतो त्याप्रमाणे लावून घ्यायचं आहे आणि ते सुकायच्या आधीच आपल्याला एका कपड्याने असं घासून घासून काढायचं आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी बारीक बारीक लव सारखी हेअर ग्रोथ असते ती निघायला मदत होते. बऱ्याच जणांच्या हातावर देखील अशा प्रकारची छोटी छोटी लव असते, तर ती काढण्यासाठी तुम्ही याचा यूज करू शकतात. चेहऱ्यावरची काढण्यासाठी तुम्ही हळूवारपणे स्क्रब करून ती काढू शकतात. यानंतर अजून एक उपाय आहे. यामध्ये 1 चमचा अद्रकचा रस घ्यायचा आहे, 1 चमचा ॲपल सायडर व्हिनेगर घ्यायचा आहे आणि त्यामध्ये अगदी किंचित म्हणजे एक चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि हा लेप ज्या ठिकाणी अनवॉन्टेड हेअर आहे त्या ठिकाणी लावायचा आहे. हे जे मिश्रण आहे ते खूप स्ट्रॉंग आहे, त्यामुळे जे हेअर रूट आहे, केसांचे मूळ आहे तेच नष्ट होतात आणि मग नवीन केस हळूहळू येणं बंद होतं. यानंतर तुम्ही आंघोळीच्या वेळेस त्रिफळा चूर्णाचा वापर उद्वर्तनासाठी म्हणजे जसं आपण उटणे लावतो त्याप्रमाणे करावा किंवा कुठल्याही खरबडीत साबणाचा वापर. तुम्ही नारळाचा चव घ्यावा, 1 चमचा नारळाचा चव, त्यामध्ये अर्धा चमचा हळकुंडाची पावडर टाकावी आणि चिमूटभर मिऱ्याची पावडर, काळ्या मिऱ्याची पावडर टाकावी. हे मिश्रण ज्या ठिकाणी अनवॉन्टेड हेअर आहे त्या ठिकाणी लावावं. सुमारे अर्धा एक तासाने मग तो चेहरा धुतांनी असं घासून घासून मग हळूवारपणे धुवावा, त्यामुळे जे हेअर रूट आहे ते नष्ट व्हायला मदत होते. आता आपण बघूयात की यासाठी आयुर्वेदामध्ये काय ट्रीटमेंट सांगितली आहे. आयुर्वेदामध्ये आपले जे रोग आहे त्या रोगाचं निदान काय आहे ते निदान शोधून काढणं गरजेचं सांगितलं आहे. आणि म्हणूनच ज्या कारणामुळे आपल्याला अनवॉन्टेड हेअर्स आले आहेत, दाढी मिशी आली आहे, त्याचं कारण जर आपल्याला कळलं तर आधी त्या कारणाची ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. कारण की बऱ्याच वेळा वरतून आपण कितीही लेप लावले किंवा वेगवेगळ्या ट्रीटमेंट घेतल्यात, महागड्या लेझर ट्रीटमेंट घेतल्या, परंतु कारणच नष्ट केलं नाही तर ते काही वर्षांपर्यंत हेअर ग्रोथ जरी नसली तर पुन्हा हेअर ग्रोथ होण्याचे जास्त चान्सेस असतात.
म्हणून आपण आपलं कारण शोधून काढणं गरजेचं आहे आणि मग त्याची ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. सहसा असे दाढी मिशी येणं हे PCOD सारख्या समस्यांमध्ये बघितलं जातं. तर PCOD होऊ नये म्हणून आपला आहार हा अगदी संतुलित असावा, जेणेकरून आपले हार्मोन्स बॅलन्समध्ये राहतील. यासाठी आपला अग्नी व्यवस्थित असणं गरजेचं आहे, म्हणजे आपली भूक व्यवस्थित असणं गरजेचं आहे. भूक चांगली लागण्यासाठी आपण घरगुती काय उपाय करू शकतो, आपली पचनक्रिया व्यवस्थित होण्यासाठी आपण काय करू शकतो, याबद्दलचा मी एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही बघू शकता. तसेच PCOD साठी आपण घरगुती आणि आयुर्वेदिक काय उपाय करू शकतो याबद्दलचा देखील मी एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही बघू शकता. रजोनिवृत्तीच्या काळामध्ये जे हार्मोनल चेंजेस होतात त्याचा दुष्परिणाम आपल्या शरीरावर होऊ नये म्हणून आपण काय काळजी घेऊ शकतो याबद्दलचा देखील मी एक व्हिडिओ बनवला आहे. या सर्वांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते तुम्ही बघू शकता. त्यानंतर जेव्हा आपली पचनक्रिया व्यवस्थित होते तेव्हा आपण घेतलेल्या आहाराचं आहार रस व्यवस्थित तयार होतो आणि हा जो आहार रस आहे तो मग चांगला रक्तधातू तयार करतो आणि उत्तरोत्तर सगळेच धातू व्यवस्थित तयार झाल्यामुळे आपले जे हार्मोन्स आहेत ते व्यवस्थितरित्या काम करतात. यानंतरचं मुख्य उपाय म्हणजे वेळेवर झोप घेणं. तर बऱ्याचदा योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात झोप न झाल्यामुळे आपले हार्मोन्स डिस्टर्ब होतात. स्त्रियांच्या बाबतीमध्ये हार्मोन्स डिस्टर्ब होणं अगदी नॉर्मल आहे, कारण की महिन्याच्या पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसांपर्यंत महिलेमध्ये रोज हार्मोन्सचं चक्र हे चालूच असतं. पाळीच्या आधी, पाळीच्या नंतर, पाळीच्या वेळेस तिच्यामध्ये वेगवेगळे हार्मोन्स कमी जास्त प्रमाणामध्ये हे सिक्रेट होत असतात. जर तुम्ही आहार संतुलित घेतला नाही, वेळेवर झोपला नाही, वेळेवर जेवण केलं नाही तर त्या सगळ्यांचा परिणाम ह्या हार्मोन्सवर होतो. म्हणून वेळेवर झोप घेणं देखील गरजेचं आहे. जर तुम्हाला स्ट्रेस असेल तर तो स्ट्रेस कमी करणं देखील अतिशय गरजेचं आहे, कारण की स्ट्रेसमुळे त्याचा थेट परिणाम आपल्या हार्मोन्सवर होतो आणि एकदा का हार्मोन इम्बॅलन्स झाले तर त्यामुळे PCOD, fibroid तसेच एंडोमेट्रॉसिस, ॲडेनोमायोसिस असे वेगवेगळे स्त्रियांचे विकार व्हायला कारणीभूत ठरतात. म्हणून स्ट्रेस लेवल कमी करणं अतिशय गरजेचं आहे. यासाठी तुम्ही प्राणायाम करू शकतात, मेडिटेशन करू शकतात, आपले आवडते छंद जोपासू शकतात, आपल्या आवडत्या व्यक्तींसोबत वेळ घालवू शकतात. कारण की आपला आनंद हा दुसऱ्यावर डिपेंड ठेवू नका. आपल्या आनंदाचं कारण तुम्ही स्वतःच बना, त्यामुळे तुमचा स्ट्रेस लेवल लवकर कमी व्हायला मदत होईल. आयुर्वेदामध्ये अनवॉन्टेड हेअर ग्रोथ थांबवण्यासाठी शमीच्या ज्या शेंगा आहेत त्याचा उपाय करायला सांगितला आहे.
तर शमीच्या झाडाला दोन प्रकारची झाडं असतात, एका झाडाला शेंगा येतात, एका झाडाला येत नाही. तर ज्या झाडाला शेंगा येतात त्या शेंगा बियांसकट घ्यायच्या आहे, त्याचा काढा तयार करून घ्यायचा आहे. नंतर तो काढा चांगला आटून घ्यायचा आहे, इतपत आटवायचा आहे की त्याची अशी व्यवस्थित पेस्ट तयार झाली पाहिजे. आणि अशा प्रकारे तयार झालेली जी पेस्ट आहे तिचा लेप ज्या ठिकाणी अनवॉन्टेड हेअर आहे त्या ठिकाणी लावायचा आहे. हा लेप लावण्याच्या आधी व्हॅक्सिंग करून घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी मी व्हॅक्सिंग शब्दच वापरत आहे कारण की या ठिकाणी शेविंग करू नये. शेविंग केल्यामुळे जे हेअर रूट असतात ते आतमध्येच असतात, परंतु जेव्हा आपण व्हॅक्सिंग करतो तेव्हा ते केसांचे मुळांसकट केस उपटले जातात आणि म्हणून अशा वेळी आपण जर त्या ठिकाणी लेप लावला तर नवीन जे हेअर फॉलिकल आहे ते येणार नाही. हा प्रयोग तुम्ही कंटिन्यू 2 ते 3 महिने करावा आणि मग नंतर हळूहळू महिन्यातून एक वेळा करावा. त्यामुळे पुढे चालून मग नवीन हेअर ग्रोथ, नवीन हेअर फॉलिकल होणारच नाही. यानंतर अजून एक लेप सांगितला आहे, तर हा लेप थोडासा काळजीपूर्वकच वापरावा लागतो. पाण्यामध्ये याला मिक्स करून त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे आणि ज्या ठिकाणी अनवॉन्टेड हेअर आहे ते आधी व्हॅक्सिंग करून काढून घ्यायचे आहे, मग हा लेप करायचा आहे. सुमारे 1 किंवा 2 तासपर्यंत हा लेप ठेवायचा आहे. हा लेप लावण्याच्या आधी पॅच टेस्ट करणं गरजेचं आहे. आधी साईडला कुठेतरी लावून बघावं, त्यामुळे काही ॲलर्जी तर नाही ना, आग होत नाहीये ना, हे आधी टेस्ट करून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर मग चेहऱ्यावर लावावा. तर यासाठी शंखभस्म 1 चमचा, अर्धा चमचा हरताल पावडर, त्याच्या अर्धा चमचा म्हणजे पाव चमचा मनशिला पावडर आणि अर्धा चमचा सज्जी क्षार ह्या प्रमाणामध्ये ही चूर्ण घेऊन त्याचा लेप तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही देखील घरच्या घरी अनवॉन्टेड हेअर काढू शकतात. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा, आयुर्वेदाला जवळ करा. नमस्कार.